नमस्कार. आज आपण काही महत्त्वाच्या नैसर्गिक आणि काय म्हणतात त्याला मानवनिर्मित आपत्तींवर थोडं सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे आपल्यासमोर जी माहिती आहे त्याच्या आधारावर.
हो.
वीज पडणं असेल, पूर येणं, दुष्काळ, ह्या घटना कशा घडतात, का घडतात, त्यांचे परिणाम काय, हे जरा समजून घेऊया.
बरोबर.
म्हणजे मग आपण सगळेच अधिक सजग राहू शकू.
अगदी. आणि हे पण बघायला हवं की या आपत्ती बऱ्याचदा एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत.
हो, खरंय.
हवामानातील बदल म्हणजे क्लायमेट चेंज याची यात नक्कीच भूमिका आहे. आणि कसं आहे, अनेकदा एक आपत्ती दुसऱ्या समस्येला वाढवते.
बरोबर.
तर यावर नियंत्रण कसं मिळवता येईल किंवा तीव्रता कमी कशी करता येईल यावर पण बोलूया आपण.
नक्की. सुरुवात दुष्काळापासून करूया का?
हो, चालेल.
दुष्काळ म्हणजे अन्नधान्याची आणि पाण्याची खूप काळासाठी तीव्र टंचाई. याला नैसर्गिक कारणं आहेतच, म्हणजे पाऊसच कमी पडणं वगैरे. पण आपण माणसं पण कमी नाही आहोत. म्हणजे अमर्याद पाणी उपसा, जंगलतोड.
हो हो, मानवी हस्तक्षेपामुळे परिस्थिती अजूनच बिघडते.
बरोबर. लोकसंख्या वाढ पण आहेच म्हणा.
इतिहासात पण उदाहरणं आहेत नाही का? शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज.
हो, त्यांनी योजना राबवल्या होत्या दुष्काळावर मात करण्यासाठी. आणि मलिक अंबरची औरंगाबादची कालवा योजना.
ती तर आजही उपयोगी आहे.
अगदी.
म्हणूनच दुष्काळाची तीव्रता कमी करायची असेल तर पाण्याचा नियोजनपूर्वक वापर, म्हणजे अगदी थेंब न थेंब वाचवणं गरजेचं आहे.
आणि पुनर्वापर सुद्धा.
हो, पुनर्वापर, जलसंवर्धन, ते पण स्थानिक पातळीवर व्हायला हवं आणि वृक्ष लागवड खूप मोठ्या प्रमाणावर.
जंगलतोड थांबवणं पण तितकंच महत्वाचं.
नक्कीच. आणि रासायनिक खतं जरा जपून वापरायला हवीत, त्याने पर्यावरणाचा समतोल टिकून राहील.
बरोबर. आता ढगफुटीबद्दल बोलूया. हा शब्द आपण ऐकतो नेहमी.
ढगफुटी.
म्हणजे काय नक्की? की एखाद्या लहानशा भागावर अचानक प्रचंड पाऊस कोसळतो.
हो, साधारणपणे तासाला 100 मिमी किंवा त्याहूनही जास्त.
बापरे, इतका?
हो, म्हणजे ढगात अचानक खूप बाष्प जमा होतं आणि ते एकदम खाली येतं.
लेहमध्ये झालं होतं ना 2010मध्ये?
हो, लेहमध्ये आणि 2005मध्ये मुंबईत. तिथं खूपच भीषण परिस्थिती होती.
हो, आठवतंय. मुंबईत तर म्हणजे काही तासातच 950 मिलीमीटर पाऊस झाला होता.
अगदी. आणि अशा अतिवृष्टीचा थेट परिणाम काय? तर महापूर.
बरोबर.
मग यावर उपाय म्हणून डोंगराळ भागात लहान धरणं बांधणं किंवा पाझर तलाव.
अच्छा.
नद्यांची पात्र थोडी सरळ करणं, गाळं काढणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नवीन जंगलं लावणं.
म्हणजे पाणी अडवायला आणि जमिनीची धूप थांबवायला मदत होईल.
बरोबर. याचसाठी 1976 साली राष्ट्रीय पूर आयोग स्थापन झाला होता. ते राष्ट्रीय पातळीपासून गाव पातळीपर्यंत पूर नियंत्रणाचा आराखडा तयार करतात.
हे महत्वाचं आहे. बरं, पुढची आपत्ती वीज पडणे. आकाशात आपण वीज चमकताना पाहतोच.
पण त्यातली फक्त 5% जमिनीवर पडते असं म्हणतात. पण ती धोकादायक असले खूप.
हो, अत्यंत धोकादायक. विजेचं तापमान, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण सूर्याच्या पृष्ठभागापेक्षाही जास्त असू शकतं.
काय सांगताय?
हो, आणि म्हणूनच खुल्या मैदानात याचा धोका जास्त असतो.
असं का?
कारण वीज नेहमी सर्वात जवळचा आणि उंच मार्ग शोधते जमिनीकडे यायला, कंडक्टर म्हणून.
अच्छा, म्हणून मोकळ्या मैदानात असाल तर तुम्हीच सर्वात उंच ठरता बऱ्याचदा.
अगदी. म्हणून मोकळं मैदान, झाडाखाली उभं राहणं किंवा कुठल्याही उंच ठिकाणी थांबणं टाळावं.
आणि विजेचे खांब किंवा टॉवर जवळ पण नाही.
अजिबात नाही. घरात असाल तरी प्लग जोडलेली उपकरणं म्हणजे टीव्ही, फ्रीज वगैरे बंद ठेवावीत. फोनवर बोलणं टाळावं.
मोबाईल पण नाही वापरायचा.
शक्यतो नाही, कारण काय होईल सांगता येत नाही. पक्कं घर हे सगळ्यात सुरक्षित ठिकाण आहे.
आणि घरावर तडितरक्षक बसवणं पण चांगलं म्हणतात ना, लाइटनिंग अरेस्टर?
हो, नक्कीच. ते विजेला सुरक्षितपणे जमिनीत पोहोचवतात, त्यामुळे घराला धोका कमी होतो.
आता ज्वालामुखीबद्दल बोलूया थोडं. वोल्कॅनो.
वोल्कॅनो, हो.
म्हणजे भूगर्भातून तप्त लावा, राख, वायू हे सगळं बाहेर फेकलं जातं.
बरोबर. यातून डोंगर, टेकड्या तयार होतात हे जरी खरं असलं तरी त्याचे तात्काळ परिणाम वाईट असतात.
म्हणजे वातावरण प्रदूषित होतं.
हो, आणि जंगलं, गावांच्या गाव त्या लावाखाली किंवा राखेखाली गाडली जातात.
समुद्रात पण होतात ना ज्वालामुखी?
हो, होतात, आणि त्यामुळे कधीकधी नवीन बेटं तयार होतात समुद्रात.
पण ज्वालामुखीचा उद्रेक थांबवता तर येत नसेल?
नाही, थांबवता येत नाही. पण आता सायन्स आणि टेक्नॉलॉजीमुळे त्याचा अंदाज बऱ्यापैकी लावता येतो.
अच्छा, म्हणजे पूर्वानुमान शक्य आहे थोडाफार.
हो, आणि त्यानुसार मग लोकांना वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवता येतं, आपत्ती व्यवस्थापन करता येतं.
आता याच्याशी संबंधित सुनामी.
सुनामी.
समुद्राच्या तळाशी जर भूकंप झाला किंवा ज्वालामुखीचा उद्रेक झाला तर प्रचंड ऊर्जा बाहेर पडते.
हो, आणि ती ऊर्जा समुद्राच्या पाण्याला ढकलते आणि मग मोठ्या विनाशकारी लाटा तयार होतात.
याच त्यात सुनामी लाटा हा?
हा जपानी शब्द आहे ना? हो. सु म्हणजे बंदर आणि नामी म्हणजे लाट. बंदरावर येऊन धडकणारी लाट.
आणि या लाटांचा वेग प्रचंड असतो म्हणतात, ताशी 800-900 किलोमीटर.
अगदी. आणि किनाऱ्याजवळ आल्या की त्यांची उंची एकदम वाढते. 100 फूट किंवा त्याहूनही उंच होऊ शकतात त्या.
कल्पनाच करवत नाहीये.
सुनामीमुळे जीवित आणि वित्तहानी खूप मोठ्या प्रमाणावर होते. इमारती, झाडं सगळं उद्ध्वस्त होतं. भूस्खलन पण होतं बऱ्याचदा.
याचं पूर्वानुमान कसं लावतात?
आता सॅटेलाइट्समुळे, म्हणजे कृत्रिम उपग्रहांमुळे समुद्रात कुठे भूकंप झाला हे लगेच कळतं.
अच्छा.
आणि मग त्याच्या तीव्रतेवरून सुनामीचा धोका आहे का याचा अंदाज घेऊन किनाऱ्यावरील लोकांना लगेच सूचना देता येते.
म्हणजे वेळ मिळतो लोकांना सुरक्षित जागी जायला.
हो, तो वेळ खूप महत्वाचा असतो.
सुनामीसारखीच म्हणजे वातावरणातल्या बदलांमुळे येणारी वादळं, स्ट्रॉम्स पण धोकादायक असतात.
हो, वादळं पण.
त्यांच्यापासून बचावासाठी काय करायला हवं? म्हणजे घरात झाडं वगैरे असतील तर?
हो, तर नुकसान करू शकतील अशी झाडं किंवा त्यांच्या फांद्या वेळीच छाटून घ्याव्यात. वादळाचा इशारा मिळाला की सुरक्षित ठिकाणी म्हणजे पक्क्या घरात आश्रय घ्यावा.
आणि गॅस रेग्युलेटर, विजेचा मेन स्विच बंद करावा.
अगदी, खबरदारी घेतलेली बरी.
अशा आपत्तींच्या वेळी आंतरराष्ट्रीय पातळीवर पण मदत मिळते ना?
हो, नक्कीच. युनायटेड नेशन्सची UNDP, United Nations Development Programme.
संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम.
बरोबर. ते साधनसामग्री, आर्थिक मदत, स्वयंसेवक असं सगळं पुरवतात गरजेनुसार.
आणि एक दिवस पण आहे ना यासंबंधी?
हो, 13 ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिन म्हणून पाळला जातो, लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी.
तर आज आपण बऱ्याच आपत्तींवर बोललो. दुष्काळ, ढगफुटी, पूर, वीज पडणे, ज्वालामुखी, त्सुनामी, वादळं, त्यांची कारणं काय, परिणाम काय होतात.
आणि काही प्रतिबंधात्मक उपाय पण आपण पाहिले.
हो, ही माहिती खरंच विचार करायला लावणारी आहे.
परिणाम करणाऱ्या आपल्या रोजच्या कोणत्या सवयी आहेत ज्या आपण बदलू शकतो?
अच्छा.
म्हणजे ज्या बदलून आपण या आपत्तींची तीव्रता कमी करण्यासाठी किंवा निदान त्यांच्याशी दोन हात करण्यासाठी अधिक सक्षमपणे तयार राहण्यासाठी काही हातभार लावू शकतो का?
बरोबर आहे.
यावर खरंच प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही?